महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या Vidarbha news majha चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा. Vidarbha news majha, आवाज जनसामान्यांचा. दिग्रस शहरातील नाल्या रस्ते, पाणी टंचाई, कचरा व्यवस्थापन, घरकुल या मूलभूत समस्यांनी हैराण झालेल्या नागरिकांच्या भावना उमटवत अपक्ष पॅनल प्रमुख एजाज नवाज खान यांनी गेल्या वीस पंचवीस वर्षांपासून शहराचा विकास खुंटवणाऱ्या आमदार, खासदार, मंत्र्यांच्या कार्यकर्त्यांना थेट सवाल केला. दोन दशकं दिग्रसला विकासापासून वंचित ठेवणारेच आज विकासाची भाषा बोलतात, हा जनतेच्या बुद्धीचा अपमान नाही का, असा रोखठोक प्रश्न उपस्थित करत त्यांनी भ्रष्टाचार, अवैध व्यावसायिकांची सत्ता आणि प्रलंबित नऊशे बावन्न घरकुल योजनेच्या दिरंगाईवर जोरदार टीका केली. एजाज खान यांनी मतदारांना आवाहन करताना शहराला खऱ्या अर्थानं विकासाच्या मार्गावर आणण्यासाठी बदल घडवणाऱ्या नेतृत्वाला पाठिंबा देण्याची गरज अधोरेखित करत नगर परिषद निवडणूक रिंगणातील अध्यक्षपदाचे उमेदवार चंदना संदेश तुपसुंदरे यांच्या आईस्क्रीम समोरील बटन दाबून दिग्रसच्या विकासासाठी विजयी करा. प्रभाग क्रमांक पाच अ चे रिपाई आठवले गटाचे निलेश नागोराव मुनेश्वर, प्रभाग क्रमांक नऊ अ चे अपक्ष उमेदवार सुरेश तुळशीराम झरकर आणि प्रभाग क्रमांक दहा ब चे अपक्ष उमेदवार इशरत परवीन एजाज खान यांच्या छत्रीचे बटन दाबा. प्रभाग क्रमांक बारा ब चे अपक्ष उमेदवार एजाज नवाज खान यांच्या बिस्किट चिन्हासमोरील बटन दाबून दिग्रसला विकासाच्या मार्गावर आणा, असे आवाहन एजाज खान यांनी केले.
नमस्कार, मी एजाज नवाज खान आज या व्हिडिओच्या माध्यमातून दिग्रसच्या जनतेला माझा एक प्रश्न विचारणार आहे की गेली वीस वर्ष माननीय नामदार संजूभाऊ देशमुख साहेब हे आपल्या दिग्रस नगरीचे मागील वीस वर्षापासून आमदार होते, नंतर खासदार झाले. त्यांच्यानंतर माननीय नामदार आमचे पालकमंत्री साहेब संजूभाऊ राठोड हे निवडून आले, हे आमदार झाले आणि नंतर मंत्री झाले. माझा दिग्रसच्या जनतेला एक प्रश्न आहे की जर ह्यांचे कार्यकर्ते तुमच्याकडं मतं मागायला येतात आणि तुमच्या समस्या सोडवू शकत नाही, तर ह्यांच्या कार्यकर्त्यांना तुम्ही खरोखर निवडून द्यायला पाहिजे का? मी हा प्रश्न तुम्हाला ह्याच्यासाठी विचारतो आहे, कारण आज दिग्रसची जी समस्या आहे, पाण्याची समस्या असेल, सांडपाण्याची समस्या असेल, नदीचं सौंदर्यीकरण असेल किंवा जी आज दिग्रस शहरातील गोरगरीब जनतेला होणारा जो नदीच्या पुराचा त्रास असेल.
ह्या सगळ्या गोष्टीसाठी जबाबदार कोण आहे? मागील वीस वर्ष वीस पंचवीस वर्षापासून नऊशे बावन्न घरकुलाचा मुद्दा हा सोडवू शकले नाही, नुसता भ्रष्टाचार करून बसलेले आहेत. ह्याला जबाबदार कोण आहे? आणि दिग्रसची जनता मला हे गोष्ट समजतच नाही की बार बार ज्या ज्या लोकांना निवडून देते, गेली वीस ते पंचवीस वर्षे जे लोक निवडून येतात त्यांच्या प्रभागामध्ये त्यांनी खरोखर आपल्या प्रभागाचा विकास केला आहे का, हे पहिले आपण विचारून त्यांना त्याची शहानिशा करायला पाहिजे. कारण हे जर आपल्या गेली वीस ते तीस वर्ष निवडून येत आहे आणि आपल्या स्वतःच्या प्रभागाचा हे विकास करू शकले नाही, तर हे आता निवडून आल्यानंतर हे तुमच्या प्रभागाचा विकास कसा करतील? कारण तुम्हाला एक गोष्ट मी सांगतो की ह्या लोकांना नुसतं पक्षांतर करायचं असते आणि स्वतःचे खिसे भरायचे असतात. हे तुमच्या कामाचे कधीच नाही आहे आणि हे पुढेही तुमचे कामं करणार नाही. मेहरबान करून मायबाप माय जनता, दिग्रसची जी जनता आहे त्या लोकांना माझा म्हणजे एक विनंती आहे की अशा लोकांना अजिबात निवडून देऊ नका जे दोन नंबरचे धंदे करतात, जे लोकांना लुटण्याचं काम करतात, भ्रष्टाचार करतात, अशा लोकांना तुम्ही निवडून देऊ नका. हे जिंदगीभर तुमची कामं करू शकणार नाहीत. बस एवढंच बोलून मी माझे शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.